मूल्यवर्धन विद्यार्थी उपक्रम पुस्तिका, इयत्ता 5वी. विभाग 1, वर्गनियम. 1. वर्गनियम आणि परिणाम. विचार करूया, एखाद्या शाळेत जर नियम नसतील तर काय होईल? चर्चा करूया. गटात चर्चा करा आणि वर्गात सर्वांनी पाळायलाच हवेत असे नियम ठरवा. ज्या बाबींसाठी नियम आवश्यक आहेत त्या सर्व बाबींचा विचार करा. गटाने सुचवलेले नियम गटातील एका मुलाने लिहून ठेवायचे आहेत. इयत्ता 5वीसाठी वर्गात सर्वांनी पाळायलाच हवेत असे सुंदर, सोपे आणि स्पष्ट वर्गनियम दिले आहेत. इयत्ता 5वी वर्गनियम. 1. वर्गात वेळेवर यावे. 2. शिक्षक बोलत असताना शांत बसावे. 3. हात वर करूनच बोलावे. 4. एकमेकांशी प्रेमाने आणि आदराने वागावे. 5. घरचे व वर्गातील काम वेळेत पूर्ण करावे. 6. वर्गात धावाधाव, आरडाओरडा करू नये. 7. पुस्तके, वही आणि साहित्य स्वच्छ ठेवावे. 8. इतरांच्या वस्तूंना विनाकारण हात लावू नये. 9. वर्ग स्वच्छ व नीटनेटका ठेवावा. 10. मोबाईल वापरू नये शाळेच्या नियमानुसार. 11. वर्गातील सूचना नीट ऐकून पाळाव्यात. 12. एकमेकांना मदत करावी आणि भांडण टाळावे. 13. प्रामाणिक राहावे, खोटे बोलू नये. 14. आपापल्या जबाबदाऱ्या नीट पार पाडाव्यात. 15. शाळेची मालमत्ता जपून वापरावी.